मंडळी, महाराष्ट्रात बहुतांश भागात महायुतीला लोकसभेतील पराभवामुळे खाली मान घालण्याची वेळ आली असली तरी खानदेशमध्ये मात्र महायुतीनं अपेक्षित असं यश प्राप्त केलं. लोकसभेपूर्वी इथली अनेक गणितं बदलली. महत्त्वाचा मतदारसंघ असणाऱ्या जळगावमध्ये विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं गेलं आणि स्मिता वाघ यांना संधी देण्यात आली. याच नाराजीतून तत्कालीन खासदार उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश करत भाजपच्या उमेदवारासमोर तगडं आव्हान उभं केलं. मात्र ही सगळी आव्हानं पेलत स्मिता वाघ यांनी जळगावमधून दणदणीत विजय असा संपादन केला. तर दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातीलच रावेर लोकसभा मतदारसंघाची एक गोष्ट वेगळी ठरली. भाजपनं पुन्हा एकदा एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे यांना उमेदवारी देत एकनाथ खडसेंना पुरतं कोंडीत पकडलं. परंतु महाविकास आघाडीची साथ सोडत एकनाथ खडसेंनी आपल्या सुनेसाठी काम केलं आणि भाजपसह महाविकास आघाडीला धक्का दिला. रक्षा खडसे केंद्रात मंत्री झाल्या. त्यांच्या विजयापासून एकनाथ खडसे यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चा रंगल्या आहेत. मध्यंतरी भाजपचे महाराष्ट्रातील ढासळते स्थान बघून एकनाथ खडसे यांना राज्यात सक्रिय करण्यात येणार अशा चर्चा होत्या, पण या सगळ्या चर्चा निरर्थक ठरल्या. एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश झाला खरा, मात्र गुलदस्त्यातच ठेवण्यात आला. शेवटी आता एकनाथ खडसे वाट बघून थकले, त्यामुळं त्यांनी थेट बाप्पाला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येऊ दे अशी प्रार्थना केली. किंबहुना ते पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा भाग होणार का, आणि असं असल्यास ते पुन्हा एकदा शरद पवारांच्या नेतृत्वात काम करणार की अन्य कुठल्या पक्षाची कास धरणार? काय आहेत एकनाथ खडसे यांच्या रखडलेल्या पक्षप्रवेशाची कारणं? यासारख्या अनेक प्रश्नांची मुद्देसूद उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, गणपती बाप्पा विराजमान होऊन अवघे 2 दिवस झाले आहेत. या 2 दिवसात राज्याच्या राजकीय पुढाऱ्यांनी बाप्पाला वेगवेगळे मागणं घातले आहेत. मात्र याच मागण्यांवरून आता राजकीय कलगीतुरही रंगायला सुरुवात झाली आहे. भाजप पक्षप्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येऊ दे असं साकडं बाप्पाला घातलं आहे. खडसेंच्या मुक्ताईनगरमधील घरी बाप्पाची विधिवत स्थापना झाली. त्यानंतर बोलताना खडसे यांनी माध्यमांशी बोलताना ही भावना व्यक्त केली. मागील काही महिन्यांपासून माझा महायुतीचा अनुभव चांगला नाही. महायुतीचे सरकार आल्यापासून राज्यात फोडाफोडीचे राजकारण सुरू आहे. सूडबुद्धीने ईडी आणि सीबीआयच्या कारवाया होत आहेत. त्यामुळं हे सरकार जावं आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार यावं असं आपल्याला वारंवार वाटत असल्याचं ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा हात धरणार असल्याचं यातून स्पष्ट होत आहे. आता एकनाथ खडसे हे जळगाव जिल्ह्यातील परिणामी संपूर्ण महाराष्ट्रातील दिग्गज नेतृत्व आहे. त्यांची अर्धी कारकीर्द राजकारण करण्यात गेली आहे. त्यांच्या पक्षप्रवेशानं प्रत्येक वेळी जळगाव जिल्ह्याचं राजकारण बदलतं. त्यांच्या राष्ट्रवादीतील प्रवेशामुळं रावेरमध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढली. म्हणूनच त्यांचं या भागातील वर्चस्व बघता त्यांचं अस्तित्व हे कुठल्याही पक्षासाठी प्रभावी आहे. असं असतानाही भाजपनं त्यांना नाकारणं यामागची कारणं काय? नक्कीच या सगळ्या गोष्टींमुळं उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते एकनाथ खडसे यांच्या राजकीय भवितव्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
खरं तर भाजपच्या स्थापनेपासूनच एकनाथ खडसे हे भाजपसोबत आहेत. उत्तर महाराष्ट्रात भाजपला सत्ता स्थापन करून देण्यात एकनाथ खडसे यांचा असलेला आमूलाग्र वाटा नाकारता येणार नाही. 2014 साली देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात एकनाथ खडसे मंत्री होते. मात्र त्याचवेळी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि नाईलाजानं त्यांना आपलं मंत्रिपद सोडावं लागलं. त्यानंतर फडणवीस आणि खडसे यांचे संबंध चांगलेच ताणले गेले. अखेर कित्येक वर्ष भाजपमध्ये काम केल्यानंतर पक्षात होणारे खच्चीकरण आणि राजकीय अपरिहार्यतेला कंटाळून एकनाथ खडसे यांनी भाजपला रामराम ठोकत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ते राजकारणाची जाण होण्यापूर्वीपासूनच भाजपमध्ये होते, त्यामुळं नक्कीच त्यांचं मूळ हे भाजपमध्ये रुजलं आहे. म्हणूनच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पुन्हा एकदा 5च वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडत भाजपमध्ये आपण प्रवेश करत असल्याचं जाहीर केलं होतं. विशेष म्हणजे एकनाथ खडसे यांचा भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झालाही. मात्र अद्यापही एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाची अधिकृत घोषणा करण्यात आली नसल्यानं खडसे नाराज आहेत. मात्र त्याहीपेक्षा जास्त ते अस्वस्थ आहेत, कारण JP Nadda यांनी जरी एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश करून घेतला असला तरी एकनाथ खडसे हे मुळात महाराष्ट्रातील नेते आहेत. परंतु महाराष्ट्र भाजप त्यांच्या पक्षप्रवेशाबाबतीत उदासीन दिसून आली. त्यांना पक्षात सहभागी करून घेण्यासाठी कुठलाही कार्यक्रम घेण्यात आला नाही. शिवाय त्यांच्या प्रवेशाबाबतीत महाराष्ट्रातील कुठल्याच भाजप नेत्यानं वाच्यताही केली नाही. हे एक प्रकारे खडसे यांचं मानसिक खच्चीकरण असल्याचं भाजपच्या भूमिकेतून दिसून येतं. एकीकडे महाराष्ट्रातील भाजपचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी भाजपच्या वरिष्ठांना म्हणजे केंद्रातील हायकमांडला एकनाथ खडसे गरजेचे वाटतात, तर भाजपचे नेते मात्र त्यांच्या प्रवेशाबाबत उदासीन दिसतात. यामागचं पहिलं कारण म्हणजे जामनेरचे आमदार आणि महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री गिरीश महाजन. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे हे गेल्या अनेक दशकांपासून एकाच लोकसभा मतदारसंघात काम करतात. मात्र त्यांच्यातील राजकीय चढाओढ आणि त्यातून निर्माण झालेला संघर्ष हा सर्वश्रुत आहे आणि हा संघर्ष आता एकनाथ खडसे यांच्या पक्षप्रवेशातील अडसर आहे. सध्या गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचा उजवा हात म्हणून काम करतात. संकटमोचक म्हणून त्यांनी एक वेगळी ख्याती महाराष्ट्रात पसरलेली आहे. मात्र एकनाथ खडसेंची जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र संकट अंगावर घेण्यात त्यांना काही वाटत नाही, असंच चित्र सध्या तरी दिसत आहे. आता गिरीश महाजन यांच्या नाराजीचं एकमेव कारण समोर येतं आणि इथूनच साऱ्या गोष्टींना सुरुवात होते. ते कारण म्हणजे खडसे यांचं राजकीय वजन, त्यांचा उत्तर महाराष्ट्रातील राजकीय प्रभाव. एकनाथ खडसे यांच्यामुळं त्यांचा वारसा म्हणून रक्षा खडसे यांचं नेतृत्व समोर आलं. रक्षा खडसे या रावेरच्या खासदार झाल्या. यंदा त्या सलग तिसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेल्या आणि महाराष्ट्रातून एकमेव महिला मंत्री म्हणून मंत्रिपदाची शपथ घेतली. इतकी वर्ष एकनाथ खडसे हे गिरीश महाजन यांच्या खासदारकीत मोठा अडसर होते, कारण नक्कीच त्यांचा अनुभव गिरीश महाजन यांच्या दुपटीचा होता. परंतु एकनाथ खडसे यांच्या राष्ट्रवादीतील पक्षप्रवेशामुळे गिरीश महाजन यांच्या लोकसभेच्या आशा उंचावल्या होत्या. किंबहुना यंदा भाजपमध्ये महत्त्वाच्या नेत्यांचे तिकीट लोकसभेत कापले गेले, त्यात रक्षा खडसे यांचं नाव देखील समोर आलं होतं. मात्र रावेरचं राजकीय गणित ओळखून आणि खडसे यांच्यासमोर सुनेचं आव्हान निर्माण करून त्यांना कोंडीत पकडण्यासाठी भाजपनं डाव आखला होता. मात्र एकनाथ खडसे यांनी सुनेच्या विजयाची धुरा हाती घेत भाजपलाच आश्चर्याचा धक्का दिला.
अपेक्षेप्रमाणे रक्षा खडसे या मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्या. खरं तर त्यांनी sharad pawar गटाचा राजीनामा दिल्यानंतरच त्यांचा पक्षप्रवेश होणं निश्चित होतं. मात्र एकनाथ खडसे यांना पुन्हा भाजपमध्ये घेतलं तर गिरीश महाजन यांना उत्तर महाराष्ट्रातल्या राजकारणात पुढे जाण्याची संधी मिळणार नाही असं त्यांचं गणित आणि याच पक्षप्रवेशावरून फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्यातील अंतर्गत वाद यामुळं एकनाथ खडसे यांच्या पक्षप्रवेशाबद्दल अद्यापही हालचाली झालेल्या नाहीत. केंद्रातील नेत्यांपेक्षाही फडणवीस आणि महाजन मोठे नेते असल्याचा उपरोधिक टोलाही त्यांनी मारला. त्यामुळं फडणवीस आणि महाजन यांच्यामुळेच एकनाथ खडसे यांचं भाजपमधील काम थांबलं आहे हे यातून स्पष्ट होतं. नक्कीच या सगळ्यातून महाराष्ट्रात झालेल्या उलथापालथीपेक्षा भाजपला एका नेत्याचं स्थानिक राजकारण जास्त महत्त्वाचं आहे का असा प्रश्न देखील अनेक जाणकारांकडून उपस्थित केला जात आहे. एकंदरीतच परिस्थितीवरून एकनाथ खडसे यांना एकटं पाडलं जात असल्याचं दिसत आहे. एकतर ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवरून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य झाले आहेत. त्यात त्यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपसाठी शरद पवारांकडे राजीनामा सोपवला. त्यात त्यांना भाजपमध्येही ताटकळत ठेवलं गेलं. त्यामुळे एकनाथ खडसे यांची भाजपनं इकडे आड तिकडे विहीर अशी स्थिती करून ठेवली आहे. सध्या महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर एकनाथ खडसे जर भाजपमध्ये आले तर विधानसभेच्या तोंडावर त्याचा उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपला फायदाच होणार आहे. याची जाणीव भाजपच्या वरिष्ठांना असली तरी स्थानिक मात्र त्यांचा पाढा गिरवण्यात गर्क आहेत. एकनाथ खडसे यांच्या या प्रतिक्रियेतून ते पुन्हा महाविकास आघाडीचा हात धरणार अशी शक्यता दिसून येते. ते पुन्हा शरद पवारांची साथ देणार असंही बोललं जात आहे. त्यांची मुलगी अजूनही शरद पवार गटाचंच काम करते, त्यामुळे शरद पवार यांची भूमिकाही यात महत्त्वपूर्ण ठरते. एकीकडे भाजपमध्ये चांगले नेते पक्ष सोडून जात आहेत, त्यांची पक्षाला गरज नाही अशा अनेकांचा पक्षप्रवेश करून घेतला जात आहे. मात्र एकनाथ खडसेंसारख्या राजकारणाची जाण असलेल्या नेत्याला भाजपमध्ये अशी वागणूक मिळते म्हणजे भाजपनं लोकसभेचा धडा घेतला की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नक्कीच केंद्रातील नेत्यांनी दबाव आणला तरच आता एकनाथ खडसे अधिकृतपणे भाजपमध्ये येऊ शकतील, अन्यथा ते पुन्हा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन ही कायमचा भाजपला रामराम ठोकतील. किंबहुना हे भाजपमधील अंतर्गत राजकारण भाजपसाठी नकारात्मक भूमिका उत्तर महाराष्ट्रात निर्माण करत आहे एवढं मात्र नक्की. या नकारात्मक राजकारणाचा परिणाम आगामी विधानसभेत भाजपला भोगावा लागणार का? एकनाथ खडसे यांचं राजकारण संपवण्यासाठी हे सगळं सुरू आहे का? या बाबतीतलं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.